मी समाजभूषण सोना कांबळे, आरपीआय नेता, मुंबई, राहणार मलबार हिल, दक्षिण मुंबई. शहीद भाई संगारे यांच्या पंचव्या स्म स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी अभिवादनपर मी दोन शब्द या ठिकाणी आपले महाराष्ट्र यूट्यूब Maharashtra Sandhya यूट्यूब चॅनलचे संपादक तानाजी कांबळे साहेब माझी मुलाखत घेतात अभिवादनपर. शहीद भाई संगारे हे क्रांतिकारी नेते होते. दक्षिण मुंबईमध्ये त्यांनी आम्हाला उभं रिपब्लिकन पक्ष आंबेडकर फुलेशाहू आंबेडकरी चळवळ उभं केलं. मला मलबार हिलमधल्या वाड तालुका जिल्ह्यामध्ये त्याने उभं करून मला माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करायला एक संधी, नामी संधी दिली. आणि त्याचबरोबर मी बेस्टमध्ये कर्मचारी होतो, कंडक्टर आणि इन्स्पेक्टर आणि बेस्ट कामगार चळवळीत काम करत असताना माझ्या बॅकबे आणि कुलाबा आगारामध्ये जयंती उत्सवच्या कार्यक्रमामध्ये माननीय नामदार आठवले साहेबांसमवेत आमदार टी एम कांबळे साहेब, त्या त्याचबरोबर सुमंतराव गायकवाड साहेब आणि सय्यद भाई संगारे साहेब हे नेहमी आम्हाला सतत यायचे. आणि सय्यद भाई संगारे साहेब माझी त्यांची फार जवळीक होती आणि माझे मिसेस हे नगर जिल्ह्याचे असल्यामुळे ते सतत मला नेहमी कुठेही आवाज देताना माझे नगरचे जावई, आमचे जावई सोना कांबळे म्हणून मला ते तोंड भरून माझं कौतुक करायचे. या नावाने मला नगरचे जावई म्हणून ते बोलायचे. आणि भाई संगारे क्रांतिकारी नेते होते. ते आंबेडकरी चळवळीतले अंगार होते, ते आग होते, आग ओकत होते आणि अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये तोफा डागत होते. आणि मुंबई आणि महाराष्ट्र आणि देशामधल्या अन्याय अत्याचारामध्ये लढणारा ते एकमेव नेता भाई संगारे क्रांतिकारी नेता होता. आज पंचवीस वर्ष झाले, पण मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये आणूनही अत्या अन्याय अत्याचार वाढत आहेत. आज आम्हाला शहीद भाई संगारे यांची आठवण होते, ते अजूनही आम्हाला हवे होते, परंतु ते आज नाहीत, हे आमचं ते दुर्दैव आहे. आज आम्ही रिपब्लिकन चळवळी विखुरलेल्या गटातटामध्ये रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झालं पाहिजे, यांच्यावर आसूड ओढणारा कोणीतरी नेता पाहिजे, रिपब्लिकन ऐक्य घडवणारा कोणीतरी क्रांतिकारी नेता पाहिजे, समाजामध्ये आग ओतणारा, अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारा सहित भाई संगारे नेते होते. त्याचबरोबर त्यांचे शिष्य आपले दिवंगत मनोज संसारे हे सुद्धा आंबेडकरी चळवळीतले अंगार होते आणि त्यांचे सच्चे चाहते होते. त्यांनी पण भाईच्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीनं काम केलं आणि आंबेडकरी चळवळीत न्याय देण्याचं स शहीद आमचे भाई संगारे यांच्या पावलावर पाऊल टाकून आंबेडकरी चळवळीतला अंगार आमच्या ढाण्या वाघ नुकतंच एक वर्षापूर्वी मनोज संसारे यांचं निधन झालं आणि म्हणून त्या ठिकाणी भाई संगारे यांचं उर्वरित कार्य पुढे नेणारा सुद्धा आमच्या आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता हरपला. ते एक बाजूनं दुःख, शहीद भाई संगारे गेलेलं दुःख. त्यानंतर एक वर्षापूर्वी आमचे से मनोज संसारे यांचं निधन झालं, ते एक आम्हाला दुःख आहे. तरी आज आम्ही दुःखा दुःखित अंतकरणाने शहीद भाई संगारे यांना पंचवीसव्या स्मृती दिनानिमित्त मी त्यांना अभिवादन करत आहे, आदरपूर्वक आदरांजली वाहत आहे. पुन्हा एकदा जरी बाई शरीराने गेले असतील ते आचारा विचाराने आमच्या मध्येच आहेत अजूनही आम्हाला असं वाटतं. आणि त्यांची विचाराची कास धरून सगळ्या नेत्यांनी आणि आंबेडकरी चळवळीतल्या अनुयायांनी चालले तर उद्याचे दिवस चांगले या चळवळीला येतील, हेच खऱ्या अर्थाने शहीद भाई संगारेला आदरांजली ठरेल असं मला वाटतं. जय भीम, जय बुद्ध. दिवंगत भाई संगारे अमर रहे. जय भीम के नारे पे खून बहे तो बहने देव, हे त्यांच्या नाऱ्याने मी त्यांना अभिवादन करतो. जय भीम.